7 जानेवारी 2024 रोजी नरसी, जिल्हा नांदेड येथे होणाऱ्या ओबीसी एल्गार महामेळाव्याला हिंगोली जिल्ह्यातील हजारो ओबीसी बांधव जाणार आहेत. दिनांक 3 जानेवारी 2024 रोजी शासकीय विश्रामगृह हिंगोली येथे ओबीसी जन मोर्चाच्या जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांची बैठक पार पडली. या बैठकीत ओबीसीच्या आर्थिक, सामाजिक, राजकीय मागण्यांसाठी आंदोलन उभे करण्याचा सर्वानुमते निर्णय घेण्यात आला असल्याचं बैठकीनंतर झालेल्या पत्रकार परिषदेत सांगण्यात आले. दिनांक 7 जानेवारी 2024 रोजी नरसी, जिल्हा नांदेड येथे होणाऱ्या ओबीसी एल्गार महामेळाव्याला हिंगोली जिल्ह्यातून हजारो ओबीसी बांधव जाणार आहेत. दिनांक 20 जानेवारी 2024 रोजी ओबीसी जन मोर्चाचे अध्यक्ष माजी आमदार प्रकाश शेंडगे यांच्या नेतृत्वाखाली राज्यव्यापी तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही देण्यात आला. त्यांच्याबरोबर हिंगोली लोकसभा मतदारसंघाचे खासदार हेमंत पाटील यांनी मराठा आरक्षणाच्या प्रश्नावरून राजीनामा दिला. मात्र त्यांनी ओबीसी जातीय जनगणना, धनगर एसटी आरक्षण, मुस्लिम आरक्षण, आदिवासी, दलित महिला यांच्यावरील अन्याय अत्याचार प्रश्नी राजीनामा का दिला नाही, असा सवाल उपस्थित केला. या बैठकीला ओबीसी जनमोर्चा हिंगोली जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट रवी शिंदे, दीपकराव वडकुले, सर्जेराव दिडे, अशोक गणेश देशमुख खाडे, केशवराव मस्के, प्राध्यापक गजानन कुटे, अशोकराव करे, ॲडव्होकेट PD Pole, Sahebrao Maske, Vitthal Gabne, Umesh Gore, Pradeep Maske, Hakim Bagwan, Pramod Wadkute, Akash Kargude, doctor Anil Pol इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते. हिंगोली जिल्हा प्रतिनिधी चंद्रकांत वैद्य, Shivshahi News, Hingoli.
ठिकाणी विषय हा आहे की येत्या 20 जानेवारीला ओबीसी जनमोर्चाच्या माध्यमातून जे काही मराठा नेते शासनावर दबाव टाकण्याचा प्रयत्न करत आहेत, यापूर्वीसुद्धा सुप्रीम कोर्टानं स्पष्ट सांगितलेलं आहे की मराठा समाज हा काही मागास नाही. आपण मागासवर्गीय आयोग जो आहे, जे जस्टिस निरगुडे, जे आपल्या जवळच्याच नांदेड जिल्ह्यातले आहेत, त्यांनी या ठिकाणी राजीनामा दिला आणि सदस्यांनी पण सांगितलंय की
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.